बाईसाहेब का हो? तुमचं काय काम आहे इथं? कशाला आली वावरात? कशाला आली वावरात?
टमाटर खोडाला.
टमाट्या खोडायला? तुझ्या वाचून राहणार होत्या का टमाट्या? हां हो काय चिखल किती आहे? हां हां खुडता येतील का पण टमाट्या? हां कशा खुडणार आहे? तिकडं खुडले आहे, कच्च्या आहे तिकडं. चाल इकडे ये. चिखलातून चालता येईल का? पडशील चटकत खालून हळूच. खोडायला येतं का पण तुला? कशा खोडायच्या? लाल लालच खोडायच्या, लाल लालच खोडायच्या. कशी ती? हां आणि आता घरी जायचं. हां हां नाही काय पावसाचं वातावरण झालं, पाऊस आला तर वल्ली होऊन जाशील.
नाही. नाही जाणार.
हां
नाही जाणार. नाही आला.
आणि आला मग?
नाही आला.
कशा खुडती दाखव.
मग अक्काला पाहिजे बाजूला वा.
अक्काला दिसू राहिले, आवर तू खोड.
पुढे ये, पुढे ये.
हिला कोणी बोलवलं ग? तू बोलवलं का ग?
हा.
हां
ती चाली शाळा सुटली, ती चाली वावरात.
काय काम नव्हतं ना, परी घरी खेळू राहिली ना.
थोडी नाच ना.
हां
थोडी नाच.
ना.
नाच ना.
ना.
ते चिखलानं पाय माकाते किती काय किती.
अगं, थोडं नाचत असत्या, नाचत थोडस.
घरी जाय बरं का आता.
ना.
तू आगाव झाली ना, ऐकत नाही ना बिलकुल. हं?
मग टमाटी ना सापत टमाटी साप.
हं?
पप्पा पप्पा मी पाण्यात नाचू का?
या टमाटर उचलून घ्यावा खाली पडेल.
हां
पप्पा पप्पा मी जाई.
हा मला जाऊ दे.
पप्पा पप्पा मी पाण्यात नाचू का?
तू काय अवतार करून घेतला तो पाण्यामध्ये?
नाही पाण्यात नाही मामा वाटते.
चिखल किती, अगं कपडे खराब होऊ राहिले. तुला मज्जा वाटत नाही? <laughs> मज्जा वाटत पण ते कपडे सगळे खराब होऊ राहिले ना तुझे.
नाही नाही मजा वाटते.
हां घरी
गंदी
मजा मजा.
घरी जाऊन हातपाय धुवून टाकायला लागतील.
गंदी होऊन जाते गंदी.
हा
नाही.
घरी जाऊन हातपाय धुवून टाकायचे.
नाही हा.
हां बाजाला अगं चिखलात उड्या मारू नाही परी खुशी.
हा. नाही नाही.
हां
नाही.
काय गय कसा अवतार करून घेतला तू. बघा परीला किती मजा वाटू राहिली पाण्यात उड्या मारायला चिखलामध्ये. हं? अगं काटे असले मग काय करायचं ते चिखलात?
नाही.
हां, काटा टोचल पायाला.
नाही तोच.
बाद झाला आता, आता खूप उड्या झाल्या आता.
नाही.
नाही काय?
का झाला?
हं?
का झाला उडू?
हा, छान आला व्हिडिओ आता. हं? जा आता तू आता घरी जाय आता.
का झाला?
आता झाल्या ना बऱ्याच उड्या मारून झाल्या ना आता.
ना.
हां, आता खूप उड्या मारून झाल्या, आता निघ ना घरी.
ना.
हां, तू ऐकत का बरं नाही का अशी?
ना.
एवढी आगाव कशी काय झाली?
ना. ना.
हं? मग आता एवढं तांबट खोडूनच जायचं आहे का?
हा.
हां,
हा.
आगाव ऐकत नाही अजिबात ना तू. हं? चल मग बाय कर आता, चल बाय कर.
बा. का?